आज आहे ना एवढे ब्लाऊज माझे कटिंग करून झालेले आहेत. सकाळी उठल्यानंतर ना सगळं आवरलं, स्वयंपाक वगैरे केला, चहा केला, त्यानंतर ना बेडरूम वगैरे आवरायला घेतला. तर त्यात पण माझं पिल्लू अजिबात काम करून देत नाही, नेहमी मध्ये मध्ये यायचं असतं त्याला. हे ब्लाऊज कटिंग केलेलं होतं, म्हणलं शिवूयात, तर त्याचा धागाच नव्हता. म्हणलं चला जे पेंडिंग पडलेले आहेत ना कटिंग करायचे ते कटिंग करून घेते धागा आणेपर्यंत, म्हणजे आपला वेळ वाया जात नाही. लगेच दुसरी कामं केली का. आणि पेपर पॅटर्न पहिलेच मी काढून ठेवलेले होते, पण ते वाळले होते, म्हणजे पेपर आपला साधा होता म्हणून मग ते प्रेस करून घेतले आधी आणि सगळं आखून जे आहे ना एकावर एक ठेवून कटिंग करायला सुरुवात केली. आणि बरेच ताई मला कमेंट करतात की कटिंगचे व्हिडिओ दाखवा, कटिंगचे व्हिडिओ टाका. पण आहे ना आपले आज आठ हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, ते दहा हजार झाल्यावर मी व्हिडिओ टाकणार आहे, फुल व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ. तोपर्यंत मी शॉर्टच टाकणार आहे. तर पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला कटिंगचे व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला बाय बाय.